नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवत आहोत मिश्र डाळींचे अप्पे. हे खायला अगदी टेस्टी, बनवायला सुद्धा अगदी सोपे आहेत. सो इथे साहित्य आणि कृती पाहून घेऊया. इथे मी सगळ्या डाळी भिजत घातल्या होत्या. चणाची डाळ, चणा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, उडदाची डाळ आणि थोडे हिरवे मूग आणि त्याचबरोबर दोन चमचे तांदूळ. सगळ्या डाळी मी दोन दोन चमचे घेतले होते, दोन मोठे चमचे भिजत ठेवल्या, व्यवस्थित भिजल्या, पाणी काढून घेतलं आहे. त्याचबरोबर एक मोठा गाजर इथे मी किसून घेतला आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरेची पेस्ट करून घेतली आहे. The paste म्हणजे जाडसर वाटून घेतलं. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे बारीक आणि त्याचबरोबर कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे. डाळी सगळ्या मी मिक्सरमधून बारीक करून घेतल्या आहे. डाळ आपल्याला एकदम पेस्ट करायची नाही, थोडीशी जाडसर आपल्याला इथे दळून घ्यायची आहे. दळून झाल्यावर व्यवस्थित सगळी डाळ मिक्स करून घ्यायची. आधी डाळ मिक्स झाली की आपण ह्या सगळ्या भाज्या ज्या आपण बाजूला काढून ठेवल्या आहेत त्या आपण ॲड करून घेणार आहोत, त्याच्यात घालून घेणार आहोत. आता इथे भाज्या माझ्याकडे फक्त गाजर होते, तुम्ही शिमला मिरची, कॉर्न किंवा पनीर किसून घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यात भाज्या ॲड करून ह्याचा आस्वाद घेऊ शकता. तर इथे व्यवस्थित मी सगळ्या भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. पाण्याची जर तुम्हाला आवश्यकता वाटली, तुम्हाला जर वाटलं पीठ जास्त घट्ट आहे तरच पाणी घालायचं किंवा इथे मला पाण्याची आवश्यकता लागलेली नाही. ते चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. पाव चमचा मी इथे सोडा घातलेला आहे. तुम्ही सोड्याच्या ऐवजी इनो घालू शकता किंवा दोन्हीही स्किप करून असेच अप्पे केले तरी चालणार आहे, पण ते थोडे पातळ होतात म्हणून इथे मी थोडासा सोडा घातला आहे सॉफ्ट होण्यासाठी. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की आपण गॅसवर अप्पे पात्र ठेवणार आहोत. अप्पे पात्रामध्ये मी तेल लावून घेतलं आहे आणि तीळ घालून घेतलेले आहेत. तीळ आपल्याला अप्पे पात्र गरम व्हायच्या आधीच घालून घ्यायचे. गरम झाल्यावर तीळ फुटायला लागतात. सो तीळ घालून घेतल्यावर आपण प्रत्येक अप्पे पात्रामध्ये थोडं थोडं पीठ घालून ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. साधारण प्रत्येक बाजू दोन ते तीन मिनटं आपल्याला भाजायची आहे. सो पहिली बाजू आपण ठेवली आहे भाजायला झाकण ठेवून. साधारण तीन मिनटानंतर मी झाकण काढलं आहे आणि सगळे अप्पे मी उलटे करून घेतलेले आहेत. छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे एका बाजूला. पुन्हा दुसऱ्या बाजू शिजवायला आपण तीन मिनटं ठेवले आणि आता आपले अप्पे तयार आहेत. दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. सो इथे मी अप्पे काढून घेते. अप्पे शिजवताना लक्षात ठेवायचं की बारीक गॅसवरच शिजवायचे आहे. इथे मी सगळे अप्पे काढून घेतलेले आहेत. सो आपले अप्पे खाण्यासाठी तयार आहेत. अगदी पौष्टिक असतात, हाय प्रोटीन डाळींचे अप्पे आहेत हे. हे तुम्ही कशाही सोबत सर्व केलं तरी चालणार आहे, नुसते खाल्ले तरी छानच लागतात. ते मी नारळाची चटणी आणि सॉससोबत सर्व केले आहेत. अगदी टेस्टी लागतात. नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.